झाबरू कुठे चालला तो डब्बा घेऊन? वावरात गिरात चालला काय?
हा शांताबाई, वावरात चाललो ना मी, टमाटे तोडायले शेजाऱ्याच्या इकडे. शांताबाई लय दिवसानं आली तू, चल ना घरात चल ना.
हा शांताताई, खूप दिवसांनी आला तुम्ही, चला घरात चला. झाबरूजी तुम्ही जा वावरांदी, तुम्हाला उशीर होईन अजून. अजून तर माणूस कणकण करते मग मजुरी द्यासाठी. मी चहा पाणी करतो तुमच्या बहिणीले. चला शांताताई घरांदी.
माधुरी, मी दहा मिनिटं लवकर निघालो होतो, तू शांत राह.
अरे झाबरू तू काही काळजी करू नको, मी अशीच आली होती इकडून.
नाही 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 शांताबाई, तू घरात चल. सांग शांताबाई, माधुरी काही नाही म्हणत, सांग ना.
नाही ना झाबरू, माझ्या घरी कार्यक्रम आहे दोन तीन दिवसानं. मला झाबरूच्या कानात टाकतो, रिंकूच्या बाळाले पाळण्यात घालतो. तू तर आलाय ना झाबरू? का माधुरी आली नाही तू तर नाताले पाहायले?
शांताताई आता लहान बाळक मी घेऊन कुठे जाऊ सांगा तुम्ही. आता म्हटलं कार्यक्रम होईन, त्यात तुम्ही बोलासान, त्याच्यात येईन मी.
ठीक आहे मग, सांगितलं तुला फक्त, मग कार्यक्रम असा की मान द्यायला येईनच मी. चल मग जाय झाबरू वावरात जाय तू, चल येतो मी. माधुरी ये मग एखाद्या दिवशी.
ठीक आहे.
माधुरी तुला किती म्हणतो मी, माझी बहीण घरी आली की तू बोलू नको म्हणून, तू इथून चुपचाप चालली जाते. शांताबाई कायसाठी आली होती माहित आहे काय तुले?
झाबरूजी तुम्ही वावरात जा पहिले, संध्याकाळी विचार करू आपण. जा लवकर, उशीर होते तुम्हाला.
बायको लेकाची. थांब आता संध्याकाळी येणार तिकून दारू पिऊन येतो आणि तुला चांगला झोडतो मी.
काय म्हटलं?
काही नाही काही नाही, चाललो म्हटलं वावरात.
किती की सांगा यांना तरी ऐकतच नाही.
चल आता इकडून शिकवून जातो सविताच्या घरी, तिच्या ओळखीचा आहे सोनार. थांब फोनच करतो मी तिला, म्हणतो चल माझ्यासोबत. आता बारशाचा कार्यक्रम केला, काही ना काही वस्तू तर घ्याच लागेल, नाही तर रिंकूची सासू माहिती नाही कशी बोलते तर. हॅलो सविता, घरी आहेस का सविता?
हा शांताबाई, काय झालं?
काही नाही, येतो म्हटलं मी.
ये.
नाही तर पहिले रिंकूला विचारतो, कानातले आणू की गळ्यातले आणू की काय आणू, नाही तर मी आणीन काही रिंकूला वाटीन काही.
राजाजी, अ राजाजी, काय झालं सविता? झाला का स्वयंपाक? आण ना मग वाढून मले. तुमचा पगार झाला असेल तर तुम्ही आईले पैसे देऊन द्या, आणि माझ्या पैशावर नजर ठेवायची गरज नाही तुम्हाला. माझ्या पगार पाहिन मी पैसे पाहिन माये. सविता तुझा पगार झाला, माया व्हायचा आहे ना, कोणते पैसे दिले तर एकच आहे, काही गरज नाही आहे, एकच आहे. मी जेव्हा पैसे मागवतो तुम्हाला, तुम्ही देता काय मला? तुम्ही देऊन द्या तुमच्या पगाराचे पैसे रिंकू त्याच्या कार्यक्रमासाठी. सविता आई ऐकीन तसं भांडण होते बरं घरांदी. तुम्हाला सांगतो राजाजी, किती बी भांडणं झाले तर चालते, पण मी माझा पगार देत नाही.
राजा काय होईल राजा, कायची बडबड होय?
आई रिंकूचा कार्यक्रम करून राहिली नाही, मग पैशाची जुळवाजुळव केली काय तू?
नाही राजा, केलीच नाही मी. काहून रे पैसे देत नाहीस का तू कार्यक्रमासाठी मला? रिंकूच्या बाळासाठी कार्यक्रम करतो तर.
आई सविताले म्हणून राहिलो मी, तुझा पगार झाला तुझे पैसे देऊन दे, नाही म्हणते ते. आई काहीच रागाची गोष्ट नाही आई, मला लेकराचे ट्युशन पैसे द्यायला लागतात आई, त्याले मला शूज शर्ट घ्यायला लागतात आई, किती कामात ना पैसे ते. या राजाजीच्या हाती मी पैसे देत नाही माझ्या पगाराचे, आणि मी त्याच्या पुढे हात पसरत नाही आई, मी पहिले सांगून राहिली.
ठीक आहे, तुम्ही नवरा बायको भांडण करू नका. रिंकूच्या बाळाचा कार्यक्रम मी पाहून घेईन काय आता. राजा तू बी टेन्शन नको घेऊ, सविता तू बी टेन्शन नको घेऊ, जा तुम्ही जा, तुमच्या ड्युट्या करा तुम्ही. पाय तुम्ही उसनवार मागतो एखाद्याले, पीक इकलं की म्हणे देऊन देईन पैसे.
सविता तू आजकाल लय करून राहिली, मी जे जे बोलत ते ते लय डोक्यावर बसून राहिली सविता तू. चला राजाजी मला वेळ होते, चला डबा भरतो आणि ड्युटीवर जातो. ओवी ओजस चला बाळा चला. कमाईची नव्हती त्या सगळ्या गोष्टी ऐकी, आता कमाईची झाली एक गोष्ट कधी ऐकायला तयार नाही होत सविता. आई इकडे आई.
काय झालं रे राजा? तुला सांगितलं ना तुम्ही नवरा बायको परेशान होऊ नका म्हणून. माझ्या पोरीचा कार्यक्रम आहे, मी पाहून घेईन. राजा अजून माझ्याच्याने ताकद आहे, अजून थकली नाही आहे मी. मायाचे जेवढं होते तेवढं मी करतो बरं, तुम्हाला लोट नाही आहे. जा जा तुम्ही जा. चाललेले काय दोघांनी एकी करून ठेवली असेल, तो म्हणते तू म्हण आणि तो म्हणते तू म्हण, पाहून घे. मायबाप असतानाच माझ्या पोरीला असं करतात हे. खरंच मी मेल्यावर माझ्या पोरीला विचारते. आई अहो बाई बाई बाई, रिंकूला आवाज केला वाटते, आता तिला समजून सांगा लागेल. आली आली रिंकू आली. आई इकडे ये ना आई तू. आली आली. रिंकू जाऊ बा तुम्ही कधी आले? आई तुझे भाषण सुरू होता ना सुनीसोबत पोरासोबत, पैसे नाही असं नाही तसं नाही, तुला समजत नाही काय? दरवाजे उघडे टाकून दिले तू आणि चांगली बोलून राहिली. नाही नाही तसं नाही रिंकू बेटा, तसं नाही आहे. जाऊ बा आमच्या आपापमधल्या चर्चा आहेत त्या. रिंकूचा काही विषय आहे का त्याच्यामध्ये? तुम्ही ऐकलं असेल ना?
मामीजी शांत राहा तुम्ही, मी तुमच्या माथं काहीच ठेवला नाही कार्यक्रम, सगळी अरेंजमेंट मी केलेली आहे आणि पैसे रिंकूचे पैसे द्यायसाठीच आलो मी आज. रिंकू चल येतो मी, पैसे बरोबर ठेवतो आणि बाळाच्या आंघोळ त्या बाईले बरोबर करायला लाव. येतो मी ऑफिसमधून, संध्याकाळी झाला तर चक्कर मारेन.
ठीक आहे मनीष.
आता माय, जवळ पा कधी आले आई? तुला समजायला पाहिजे ना जरा. स्पष्ट स्पष्ट बोलून राहिली तू. रिंकूच्या बाळाचा कार्यक्रम कराते, रिंकूच्या बाळाचा कार्यक्रम कराते. तुमच्या माथा नाही आहे कार्यक्रम करणं, त्याचा बाप आई आहे कार्यक्रम करायसाठी. मला त्यानं पहिलेच पैसे आणून दिले आणि फोनवरही सांगितलं होतं, रिंकू आपल्या बाळाचा त्रास कोणाला देऊ नको, मी पैसे आणून देतो आईच्या चोरून. सगळी अरेंजमेंट करून ठेवली आहे त्यानं. आणि तरी तो जोराजोरानं बोलून राहिली. ते वहिनीमध्ये मी पैसे देत नाही, दादामध्ये मी पैसे देत नाही. किती खराब वाटलं आहे मनीषले. रिंकू ते हे ऐकलं असेल ना मग? मी म्हटलं तर मी कार्यक्रम करतो म्हणून हे नाही ऐकू आले का तुले? आई तू का टेन्शन घेऊ नको आई, पैसे आणले मनीष नाही आई, तू कार्यक्रम कर फक्त बस. ठीक आहे रिंकू. सवितांना सगळा धिंगाणा करून टाकला या राजाच्या बच्च्यानं बी. हाव म्हणता चुपचाप झालं. इकडे ऐकून असतं आलं जवाईले पोरीले. आता मी उतरली का नाही नजरेतून जवायचे, बोलला बी नाही जवाई माझ्यासोबत शिल्लक. नाही नाही मनीषला खूप राग आला वाटते आईचा. आईनं असं नव्हतं बोलायचं होतं.
पप्पू कुठे गेले? पप्पू कुठे गेला हा पप्प्या? माझ्यासोबत तर होत नाही बोलला कालपासून. बायको आली तर बायकोतच गुंग आहे. पप्पू सुलोचना कोणाला आवाज आली पप्पूले? कोण पप्पू गेला नाही का गावाला अजून? गावाला कोणत्या चालली शंकर? सांगा ना मले, तुमची बायको आहो मी. हा सुलोचना सांगतोच तुले मी, लपून थोडी ठेवतो काही. पप्पूला सांगितलं मी, पैसेही दिले त्याने. म्हटलं तू लग्न झालं तेव्हापासून तू कुठेच गेला नाही, जाय म्हटलं फिरून येतो मनीषाला घेऊन. मनीषाचं मी मूळ चांगलं होऊन जाते. शंकर वाटते तुम्हाला काही? मला कपडे नाही, त्याला पैसे दिले तुम्ही, आणि तिच्या मूळची चिंता आहे तुम्हाला, तुमची बायको आहे काय ते? आणि माया मूळची मी काय नोकरी नका घरातली, स्वयंपाक पाणी करून तुम्हाला खाऊ घालतो सगळे येले, महाराणी बसेल राहते निरा. काही नाही, तुम्ही बी चला फिरायला माझ्यासोबत. त्याला कशी फिरायला धावून आले तुम्ही? अहो माय बाई, म्हणून तर म्हणून राहिली मी एकदम वेळेवर कसं म्हणते पप्पू, चल मनीषा चल मनीषा चल मनीषा. तुला बी नाही तुम्ही, तेली येऊ दे मग आपण जाऊ. तसं नाही, त्याच्यासोबत चला आपण, तुम्हाला समजत नाही एवढं. दासान कोणत्या गावले, सांगसान कोणत्या गावले. चला शंकर आपण जाऊ त्याच्यासोबत, सोबत सोबत मजा येते हो शंकर. चला ना चला ना. सुलोचना ऐकत जाय तू, काही गरज नाही जायची त्याच्यासोबत. आणि तुला सांगतो मी, तू पप्पूच्या मनीषाच्या चार हात दूर आहे आणि त्याचा संसार चांगला करू दे तू, लक्षात ठेव. आणि तू जर मधात भादर भादर केलं ना, माझ्यापेक्षा वाईट नाही कोणी. हम्म, माझ्या नवऱ्याचीच कलाकारी व्हायते म्हणून तर म्हणून मी याच्यापाशी पैसा कुठून आला बोलून राहिला माझ्या संग कालपासून. मनीषा चल मनीषा लवकर. अहो माय बाई, माया चोरून चोरून चालले, जा म्हणा फक्त तुम्ही. पप्पू खबरदार कधी घराच्या बाहेर कधी गेले तुम्ही तर माया चोरून चोरून चालले तुम्ही फिरायले. माया पैसे ना माझ्या नवऱ्यानं कमाई केली पैशाची. मनीषा त्या नवऱ्याला कमाई करायला लावणार आणि ते पैसे घेऊन जायला तू फिरायले, तर आण पैसे लवकर.
वहिनी बस झाली गंमत वहिनी, जाऊ द्या आम्हाला.
खबरदार कधी तुम्ही मायापाशी पैसे नाही दिले तर आणि घराच्या बाहेर कधी गेले तर काढा लवकर पैसे. अव माय बाई, बायकोचे पर्स घेऊन फिरून राहिला माणूस. माझ्या संग बोलून राहिला तीन दिवसापासून, गंमतच पाहून राहिली मी. चल काढा लवकर पैसे, नंतर आणा ते पर्स. बायकोपाशी पर्समध्ये दिले पैसे माया नवऱ्याच्या कमाईचे.
वहिनी रिकाम्या गोष्टी करू नका तुम्ही.
काय रिकाम्या गोष्टी होत? मला आता सांगितलं शंकरनं, मी पैसे दिले म्हणे बापूले. जा स्वतः कमाई करा आणि हिंडा नवरा बायको दोघं जण, काही घेऊन देणं नाही आहे मला. पाहिलं पप्पू, ओळखलं आता तुम्ही तर भले मिरू मिरू करत जा. वहिनी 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 वहिनी, पाहून घ्या कशी आहे वहिनी, कसा आपला संसार खराब करणारी बाई व्हाय तिथं. आलं तुमच्या लक्षात?
हा मनीषा, आलं माझ्या लक्षात आता. थांब मी आईला सांगतो. आई ठीक आहे आई लवकर. थांब मनीषा, तू दाखवतो मी वहिनीला आता.